आरोग्य क्षेत्रात समर्पित सेवाभाव ठेवून जैन social फेडरेशन आनंद ऋषीजी हॉस्पिटल मार्फत रुग्णसेवा करत आहे. आचार्य श्रींच्या कृपाशीर्वादाने या ठिकाणी अतिशय माफक दरात रुग्णांना उच्च दर्जाचे उपचार मिळतात. हॉस्पिटलमध्ये सुरू असलेले सेवाकार्य रुग्णांसाठी वरदान आहे, असे श्रीजी ग्रुपचे सुधीप अग्रवाल यांनी सांगितले. जैन सोशल फेडरेशन संचलित आनंद ऋषीजी हॉस्पिटल येथे आयोजित मोफत बालरोग तपासणी शिबिराचे उद्घाटन श्रीजी ग्रुपचे चेअरमन दिनेश अग्रवाल यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाले. यावेळी सुधीप अग्रवाल बोलत होते. या प्रसंगी दिनेश अग्रवाल, जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, निखिलेंद्र लोढा, डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, प्रकाश छल्लाणी, सतीश लोढा, तज्ज्ञ doctor Shreyas Surpure, doctor Rupesh Sikchi, doctor Sonali Kanse, doctor Vaibhavi Vanjare आदी उपस्थित होते. यावेळी अग्रवाल परिवारातर्फे हॉस्पिटलच्या बालरोग विभागाला मॉनिटर, सिरिंज पंप आणि व्हेंटिलेटर मशीन भेट देण्यात आले. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे अद्ययावत NICU आनंद ऋषीजी हॉस्पिटलमधील बालरोग विभागात सुरू करण्यात आले आहे. याचा बालरुग्णांना लाभ होत आहे. याशिवाय महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत पात्र रुग्णांवर संपूर्ण मोफत उपचारही केले जातात. मोठ्या महानगरात मिळणाऱ्या आरोग्य सुविधा, अद्ययावत आधुनिक वैद्यकीय मशिनरी या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मशीन्समुळे विविध तपासण्यांमध्ये अचूकता येण्यास मदत होते. 24 तास तज्ज्ञ डॉक्टर्स बालरोग विभागात कार्यरत आहेत. दर शनिवारी मोफत OPD सेवा उपलब्ध असून सोमवार ते शुक्रवार OPD सेवेसाठी 50 रुपये आकारले जातात.
या मागं थोडं.
जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, डॉक्टर श्रेयस सुरपुरे, डॉक्टर सोनाली खनसे, वैभवी वंजारे, रुपेश सिक्की यांनी दीप प्रज्वलन करावं.
Sir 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 sir.
आनंदश्री हॉस्पिटलतर्फे श्री दिनेशजी अग्रवाल व त्यांच्या परिवाराचं आम्ही गौरव करू इच्छितो.
ये थोडा अलीकडे या.
आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आजच्या आपल्या या शिबिराचे प्रमुख पाहुणे व ज्यांनी या शिबिराचं प्रायोजकत्व पण स्वीकारलेलं आहे असे श्री श्रीजी ग्रुपचे चेअरमन उद्योजक दिनेशजी अगरवाल व सर्व कुटुंबियाचे मी हार्दिक स्वागत करतो. दिनेशजी अगरवाल यांच्या कुटुंबियाच्या आर्थिक सहकार्याने आजच्या शिबिराचे शिबिर होत आहे. या शिबिरामुळे आपण समाजाच्या अंतिम घटकापर्यंत पोहोचत आहे. दिनेशजी अगरवाल व कुटुंबियांच्या आर्थिक सहकार्यामुळे हे शक्य होत आहे. तसेच दिनेशजी अगरवाल यांनी आपल्या नवीन झालेल्या बालरोग विभागाला 7 लाख रुपयाची देणगी दिलेली आहे.
यापूर्वी सुद्धा आपण 2 वर्षापूर्वी आनंद ऋषीजी हॉस्पिटलला एक 4 चाकी व्हॅन आपण देऊ केली होती 2 वर्षापूर्वी आणि भविष्यातही असंच आपल्या सहयोगाची अपेक्षा आम्ही करतो. तसेच आजच्या कॅम्पचे तज्ज्ञ doctor Shreyas Surpure, doctor Sikchi, doctor Kanse madam व वैभवी वंजारे मॅडम यांचं सुद्धा मी हार्दिक स्वागत करतो व प्रस्तावना.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.